आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आषाढीच्या पूर्वसंध्येला आपल्या पंढरपूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारचं कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. मगाशी प्रशांत मालकांनी सांगितलं की दोन हजार पंधरा साली मोठ्या मालकांनी ही इच्छा व्यक्त केली होती की इतक्या मोठ्या प्रमाणात वारकरी शेतकरी पंढरपूरमध्ये येत असतात, मुक्कामाच्या अनेक जागा आहेत, पण त्यातली एक जागा कृषी उत्पन्न बाजार समिती देखील आहे. आणि मग अनायसे जर आमचे शेतकरी या ठिकाणी येत असतील, आमचे वारकरी येत असतील, तर शेतीच्या क्षेत्रामध्ये जे काही नवीन तंत्रज्ञान तयार होत आहे, नवीन वाण, नवीन बियाणं तयार होत आहे, कीड व्यवस्थापनाचे नवीन ज्या पद्धती तयार होत आहेत, शेतीमध्ये यांत्रिकीकरणाच्या ज्या नवीन योजना येत आहेत, अशा सगळ्या गोष्टीचं एकत्रित प्रदर्शन हे या ठिकाणी जर भरवलं तर नवीन शेतीचं तंत्रज्ञान आणि ते तंत्रज्ञान प्राप्त करून घेण्याकरता राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योजना याचं एकत्रीकरण या ठिकाणी होईल आणि अनायसे पांडुरंगाच्या दर्शनासोबत आमच्या शेतकऱ्याला शेतीमध्ये त्या ठिकाणी नवीन पद्धती विकसित करण्याकरता एक मोठा फायदा होईल. आणि म्हणूनच तेव्हापासून दरवर्षी अशा प्रकारचं कृषी प्रदर्शन करण्याचा निर्णय आपण घेतला आणि मला आनंद आहे की याही वर्षी अतिशय चांगल्या पद्धतीने कृषी प्रदर्शन या ठिकाणी होत आहे. आपण बघितलं असेल तर यामध्ये सरकारचे विविध विभाग आहेत, आमच्या ज्या काही कृषी विद्यापीठ आहेत त्यांचे देखील स्टॉल्स आहेत, विविध योजनांचे स्टॉल्स आहेत आणि त्यासोबत वेगवेगळ्या व्यावसायिकांनी आणि शेतकऱ्यांनी जे काही प्रयोग केलेले आहेत त्यातल्या यशस्वी प्रयोगाचं देखील प्रदर्शन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आज एकात्मिक कीड व्यवस्थापनाच्या संदर्भात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा, कृत्रिम बुद्धिमत्तेचा मोफत वीज नाही तर शेतकऱ्याला दिवसा बारा तास वीज मिळाली पाहिजे आणि ती तीनशे पासष्ट दिवस मिळाली पाहिजे. आणि म्हणून संपूर्ण विजेच्या फीडरचं सोलरायझेशन करण्याचं काम आपण हाती घेतलं आहे. आणि मला सोलापूर जिल्ह्याचं अभिनंदन करायचं आहे की याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्रमांकावर सोलापूर जिल्हा आहे. त्यामुळे पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसच्या डिसेंबर पर्यंत मला विश्वास आहे, खरं म्हणजे पुढच्या आषाढी रोजी आषाढीला जेव्हा मी येईल तोपर्यंतच ऐंशी टक्के सोलापूरच्या शेतकऱ्यांना दिवसा बारा तासाची वीज ही मिळणं सुरू झालेलं असेल आणि डिसेंबर पर्यंत जवळजवळ सगळ्या शेतकऱ्यांना ती मिळेल अशा प्रकारचा प्रयत्न हा आपला या माध्यमातून आहे. आज आपल्याला माहिती आहे की आत्ताच रावल साहेबांनी सांगितलं, मोठ्या प्रमाणात विपणनाची व्यवस्था कृषी उत्पन्न बाजार समित्यांमुळे आज आपल्याला माहिती आहे की हक्काचं स्थान हे आपल्या शेतकऱ्यांना मिळाले, मार्केट मिळालेलं आहे. अशा प्रकारे गावोगावी आपल्याला मार्केट कसं देता येईल, गावातली जी आपली सोसायटी आहे त्या सोसायटीला बहुउद्देशीय मल्टीपर्पज सोसायटीमध्ये परिवर्तित करून माननीय मोदीजींच्या आणि अमित भाईंच्या नेतृत्वाखाली अठरा प्रकारचे व्यवसाय हे गावातल्या प्राथमिक सोसायटीला देण्याचा निर्णय आपण केलेला आहे. आणि त्या माध्यमातून ही सोसायटी व्यावसायिक तर होईलच, पण ही मार्केटमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये लिंकेजचं काम करेल. स्टोरेज असेल, कोल्ड स्टोरेज असेल, अशा सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी तयार करून आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना कशा प्रकारे योग्य भावातच त्यांचा माल विकला गेला पाहिजे अशा पद्धतीची व्यवस्था या माध्यमातून करण्याचा आपला प्रयत्न आहे. आज मला अतिशय आनंद आहे की आपला सोलापूर जिल्हा आणि या पंढरपूर तालुका हे एक प्रकारे फलोत्पादनाचे केंद्र झालेले आहे. या ठिकाणी आपल्याला केळी असतील, डाळिंब असतील, बेदाणे असतील, ऍपल भेल असतील, वेगवेगळ्या प्रकारे आज आपण पाहू शकतो की इतक्या मोठ्या प्रमाणात ड्रॅगन फ्रूट असेल, सगळ्या प्रकारचे चांगले फळं, त्याची निर्मिती, उत्तम क्वालिटीची निर्मिती, एक्सपोर्ट क्वालिटीची निर्मिती या ठिकाणी होते. आणि म्हणून मला विश्वास आहे की ज्या ठिकाणी कर्तृत्ववान अशा प्रकारचे शेतकरी आहेत त्या ठिकाणी त्यांच्या कर्तृत्वाला साजेशी ही आमची पंढरपूरची कृषी उत्पन्न बाजार समिती देखील आहे, जी महाराष्ट्रामधली एक अतिशय चांगली आणि अग्रणी अशा प्रकारची बाजार समिती आहे, जी खऱ्या अर्थानं अनेक वर्ष मोठ्या मालकांच्या त्या ठिकाणी एक प्रकारे नेतृत्वाखाली आणि त्यांच्या दिग्दर्शनाखाली काम करते. आणि आज मी खरं म्हणजे विचार मालक तुम्हाला आणि आमचे हरीशजी असतील किंवा इथली जी कृषी उत्पन्न बाजार समितीची सगळी टीम असेल, या टीमला मनपूर्वक शुभेच्छा देतो की आपण अतिशय चांगलं काम करता आहात. भविष्यात याची व्याप्ती वाढवण्याकरता एकदा आमच्या जयकुमार रावलांची भेट घ्या आणि जेवढ्या योजना आपण तयार केलेल्या आहेत त्या सगळ्या योजनांचा लाभ या कृषी उत्पन्न बाजार समितीने घ्यावा आणि तो लाभ आमच्या शेतकऱ्यांना द्यावा, अशा प्रकारची विनंती आपल्याला करतो. पुन्हा एकदा पांडुरंगाच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होतो आणि आपण या चांगल्या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद देवा भाऊ.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.